अमरावती जिल्ह्यातल्या मेळघाटमधील मरियमपूर गावातील रहिवाशांना तीव्र पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. शुद्ध पाण्याची कमतरता असल्याने हे गावकरी दूषित तलावाच्या काठावर खड्डे खणून तेच पाणी पित आहे. मरियमपूरचा तलावसुद्धा पूर्णपणे आटला आहे. या ठिकाणी तलावाच्या काठावर विड्याने खड्डा करून यातून थोडं थोडं पाणी काढून महिला हंडा भरतात आणि पाणी घरी नेतात. या ठिकाणचे पाण्याचे स्रोत पूर्णपणे आटलेले आहे. अमरावती जिल्ह्यात छप्पन पाणी प्रकल्प आहे. यामध्ये छेचाळीस पॉईंट एकोणतीस टक्के जलसाठा असून अठ्ठावीस प्रकल्प पूर्णपणे कोरडे पडले आहे. सर्वाधिक पाणी टंचाई मेळघाटमध्ये आहे. शासन स्तरावर उन्हाळ्यात पाणी टंचाईच्या झळा पोहोचू नये यासाठी चार महिने आधीच नियोजन केले जाते. मात्र उन्हाळ्यात हे नियोजन पूर्णपणे फेल ठरलेले आहे. जनसमर्थन न्यूज, मेळघाट, जिल्हा अमरावती.